आपण पाहतोय या ठिकाणी चित्रपट अभिनेते सलमान खान यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. योगी आदित्यनाथ यांचं आगमन झालं आहे. अमित शहा यांचं आगमन झालं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळा या ठिकाणी पाहायला भेटतोय. स्टेजवरती अगदी आता पाहतोय की जरा गोंधळ जरी असेल तरी प्रमुख पाहुण्यांची गर्दी या ठिकाणी झाली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय हे दृश्य स्टेजवरील अमित शहा या ठिकाणी स्टेजवरती आहेत आणि या दृश्यामध्ये आपण पाहतोय की प्रमुख स्टेजवरती या ठिकाणी सलमान खान यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संजय दत्त अभिनेते हे देखील या ठिकाणी आले आहेत. संजय दत्त यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. आपण पाहतोय की या कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्यांनी हजेरी लावली. त्याबरोबर अंबानींचा कुटुंब देखील या ठिकाणी आला आहे. आपण पाहतोय की अंबानीचे सुपुत्र त्यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेते, अभिनेत्री, त्याचबरोबर सलमान खान, संजय दत्त यांच्यासह पाहतोय की बरेचसे सिने स्टार देखील या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली आहे. आज आपण पाहतोय आता थोड्या वेळामध्येच, अगदी थोडा वेळ राहिला आहे या ठिकाणी शपथविधी सुरू होण्यासाठी. आपण पाहतोय की अशा पद्धतीने महाराष्ट्रभरातून या ठिकाणी कार्यकर्ते आणि देशभरातून काही या ठिकाणी कार्यकर्ते आले आहेत. आपण पाहतोय या परिस्थितीमध्ये थोडीशी गैरसोय जरी झाली असेल तरी या ठिकाणी आता आपण पाहतोय की हे दृश्य अजय अतुल यांचे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे. बरेचसे कलाकार या ठिकाणी आले आहेत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी, नरेंद्र मोदींचं आगमन या ठिकाणी होण्यापूर्वी आपण पाहतो की या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत आणि थोड्याच वेळामध्ये शपथविधीला सुरुवात होणार आहे. आपल्याकडे या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आले. कुठून आलात आपण?
संगमनेर.
काय वाटतं आजचा शपथविधी सोहळा?
आमच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी आहे. आमचे नवीन उमेदवार 40 वर्षाची सत्ता मोडून बाळासाहेब थोरातांचा पराभव करून अमोल खताळ निवडून आले. त्यासाठी आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे. आमच्या आदरणीय मंत्री म्हणजे भावी होणारे राधाकृष्ण विखे पाटील लवकरच शपथ घेतील.
अगदी राधाकृष्ण विखे पाटील यांचा शपथ हे मंत्रीपद भेटावं असं यांचं मत आहे. काय वाटतं, कुठून आलात?
काय बोलले?
कुठून आलात?
राधाकृष्ण विखे पाटील.
नाही, राधाकृष्ण विखे साहेब एक आमचे आदरणीय आहे आणि जे बाळासाहेब थोरात साहेबांच्या ज्या चुका झाल्या त्या म्हणजे ते एक त्यांना माहीत नव्हतं की बा.
अगदी या ठिकाणी आपण पाहतोय की हा जो कार्यक्रम सुरू आहे या कार्यक्रमाच्या सोहळ्याला आपण पाहतोय की या ठिकाणी स्टेज आहे. आपण स्टेजकडे जाऊया. आपण पाहतोय की या ठिकाणचे हे दृश्य, आपण या ठिकाणी जे स्टेज आहे, अगदी आपण स्टेजच्या जवळ आलो आहोत आणि हे जे स्टेज आहे या स्टेजवरती मान्यवर आहेत, त्याचबरोबर संत महंत आहेत, त्याचबरोबर प्रत्येक बरेचसे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी हजेरी लावली आहे. स्टेजवरती देखील आपण पाहतोय महात्मे महंत या ठिकाणी आले आहेत.
काय कुठून आलात तुम्ही?
माझे नाव राजाभाऊ जानराव, सामाजिक न्याय विभागाचा सरचिटणीस आहे. तर अजितदादा बरोबर आम्ही पूर्णपणे प्रेम करतो. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रातून सर्व आलेलो आहोत.
आपला मुंबईचा सात बेटावरती आदिवासी कोळी इथे मी 24 दिवस इथे महा आंदोलनाला होतो या क्षणात या इथे आणि इकडे आलोय. आज बघा किती अवस्था आहे. 72 वर्षाचा असताना देखील मला इथे बसायला जागा नाही आणि हे यंग सर्व बसलेले आहे. ही स्फूर्ती काय?
अगदी या ठिकाणी नियोजन कमी आहे, नियोजनाचा थोडासा हेळसांडपणा झाला आहे. नागरिकांना या ठिकाणी बसण्यासाठी जागा नाही आहे, त्यामुळे बसण्याची तर जागा नाहीच आहे, त्याबरोबर या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था पण या ठिकाणी नीट नाही आहे. कुठून आलात तुम्ही?
आम्ही लातूर, निलंगा तालुका.
बरं, काय काय वाटतं आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
अतिशय आनंद होतो. महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही अतिशय सुखी समाधानी आहोत.
आपण पाहतोय की या कार्यक्रमाच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी बरीचशी गर्दी जमली आहे. स्टेजवरती बरेचसे संत महात्मे देखील या ठिकाणी आले आहेत आणि या परिस्थितीमध्ये आता आजचं हे थोड्याच वेळात शपथविधीच्या कार्यक्रमाला इथून सुरुवात होणार आहे. हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. थोडीशी या ठिकाणी व्यवस्थाची हेळसांड झाली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी या ठिकाणी खुर्च्या नाहीत, पिण्यासाठी पाणी नाही. असं असतानाही पाण्याविना हा शपथविधी होतो का काय, हा या ठिकाणचा महत्वाचा मुद्दा आहे. काय काका, कुठून आलात?
मैं हिंदी में बोलता हूँ.
बोला.
क्या बोलूं, आप बोले जो.
क्या आप कहाँ से आए हो, क्या है आज का शपथविधी?
मैं बम्बई से आया हूँ. ये इनका हाल देखने के लिए आया हूँ कि भाई कैसे चल रहा है. हम आए तो जो बैग चेकिंग KIA, फिर हमारा जो कपड़े जो भी सामान था वो बाहर रखे. अब ये कुछ कीमती सामान भी बाहर रखा है, तो मिलेगा नहीं मिलेगा पता नहीं क्या बात है.
अगदी या ठिकाणी सुरक्षेच्या कारणास्तव काही पोलिसांनी उपाययोजना केली आहे. काय वाटतं, कुठून आलात?
यवतमाळ जिल्हा.
कुठलं गाव?
पुसद.
विदर्भातून आलात. काय वाटतं, देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत?
चांगलं वाटतं शिंदे साहेबांना.
आपण पाहतोय की स्टेजवरती अमित शहा यांचं आगमन झालं आहे, योगी आदित्यनाथ यांचंही आगमन झालं आहे. आपण पाहू शकतोय स्टेजवरतीचं हे दृश्य आहे. या ठिकाणी अमित शहा यांचं आगमन झालं आहे, त्याचबरोबर योगी आदित्यनाथ यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. आपण पाहतोय स्टेजवरती विनोद तावडे आहेत आणि निर्मला सीतारामन देखील या ठिकाणी स्टेजवरती आल्याचं चित्र दिसतंय. आपण अगदी स्टेजच्या जवळ आहोत. या ठिकाणी थोड्याच वेळात शपथविधीचा या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय की हे स्टेजवरचे दृश्य आहेत. अगदी स्टेजवर आता प्रमुख पाहुणे विराजमान झाले आहेत. अमित शहाचं या ठिकाणी आगमन झालं आहे. आपण या सगळ्या बाबतीमध्ये पाहतोय की हे दृश्य जे आहे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये शपथविधीला सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन विद्युत देसाईसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.